भीम टायगर ज्याला वाघ म्हणतात, असे सगळेच बाबासाहेबांचे वाघ या ठिकाणी आहेत. आणि सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली की मी कवी गायक गोविंद भारशंकर, की माझ्याकडून त्यांना एक गाणं गाण्याची अपेक्षा त्यांनी माझ्याकडे ठेवलेली आहे. तेव्हा मी एक छोटंसं गाणं त्यांचं मन राखण्यासाठी मी आपल्यासमोर गात आहे. समंदर का पानी कभी कम नहीं होगा, समंदर का पानी कभी कम नहीं होगा, बुजदिल दिल वालों में कभी गम नहीं होगा.
क्या बात है मुन्ना भाऊ, तुम्ही
अरे लड़ने आए जो मैदान में उनमें दम नहीं होगा, लाख पैदा हो गए इस जहां में लेकिन दूसरा अंबेडकर पैदा नहीं होगा. खाया पोट भर नव्हतं राहायला घर, खाया पोट भर नव्हतं राहायला घर, आता भीमान बंगल्यात नेलं. ग बाई माझ्या बाबासाहेबान आता सगळ्यांना साहेब केलं. ग बाई माझ्या बाबासाहेबान आता सगळ्यांना साहेब केलं. गार एसी कलर टीव्ही आली या घरात, चार चाकी गाडी उभी दिसते दारात, चार चाकी गाडी उभी दिसते दारात, हातामध्ये मोबाईल खिशामध्ये नोटा, जय भीमवाल्याचा रुबाब हा मोठा, करते इंटरनेट ईमेल. बाई माझ्या बाबासाहेबान आता सगळ्यांना साहेब केलं. जुन्या काळी माय माझी गरिबीत मेली, पण साहेबाची बायको आता साहेबीन झाली, साहेबाची बायको आता साहेबीन झाली, वकिलाची बायको ती वकिलीन बाई, भीमामुळं आज मोठ्या बंगल्यात राही, तिच्या बंगल्याच्या दाराला बेल. ग बाई माझ्या बाबासाहेबान आता सगळ्यांना साहेब केलं. अंगावर सूट बूट हातामध्ये घडी, बायकोच्या अंगावर हजारोची साडी, बायकोच्या अंगावर हजारोची साडी, कॉलेजात शिकतात मुली आणि मुलं, सारं घरदार कस आनंदाने डोल, रोज खातात तूप अन तेल. ग बाई माझ्या बाबासाहेबान आता सगळ्यांना साहेब केलं.
साऱ्या बहुजनाचं या भलं आता झालं, सारं वैभव माझ्या भीमामुळं आलं, सारं वैभव माझ्या भीमामुळं आलं. सुटाबुटामध्ये पाहून बहुजन समाज, जातीयवाद्यांना त्या वाटते हो लाज. भारशंकर अजून सार गेलं ग बाई माझ्या बाबासाहेबान, आता सगळ्यांना साहेब केलं, आता सगळ्यांना साहेब केलं, आता सगळ्यांना साहेब केलं. धन्यवाद.
बढ़िया, क्या बात है.
Thank you.
आपल्यासोबत होते आहेत गोविंद भालशंकर, औंढा तालुक्यातील शाहीर आहेत. खूप छान असं यांनी या ठिकाणी गायन केलेलं आहे. आपण केव्हापासून शायरीचा नाद आहे, छंद आहे?
सर, जवळजवळ मी दहावीला असताना 1990ला माझी दहावी झाली आणि शाळेत असतानाच हा छंद मला लागला गाणे लिहिण्याचा आणि सोबत गाण्याचाही. 1990 पासून सुरुवात केलेली आहे मी गाण्यासाठी.
आतापर्यंत कुठं कुठं कार्यक्रम केलेले आहेत आणि कशा पद्धतीने केले?
नाही, आता 90 पासून तर म्हणजे थोडंसं वय होतंच माझं कमी, पण कार्यक्रम मला पहिल्यापासून लागत गेले कार्यक्रम. म्हणजे पाहायचं पूर्ण परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि मुंबई या ठिकाणी, परत गुजरातलाही गेलो, आंध्र प्रदेशमध्येही गेलो, अशा म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी. आणि विशेष करून शनी आंतरवेली नावाचा जो चित्रपट आहे त्या चित्रपटामध्येही माझं एक गाणं सिद्धार्थ खिलार यांनी गायलेलं आहे.
बरं, आज ज्या घडीला आपण शाहिरी करता किंवा मग संगीत भजनाच्या माध्यमातून बरेच कलाकार काम करत आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची शासनाकडून, प्रशासनाकडून, नगरपंचायत असेल, महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, यांना या कुठल्याही याच्याकडून मानधन मिळत नाही. या बाबतीमध्ये आपण काय सांगू शकता?
सर, माझं तर असं मत आहे की जे आता एक शासनाची एक योजना आहे की एक वयोवृद्ध कलावंतासाठी मानधन योजना सुरू झालेली आहे, तर त्याचं वय कमीत कमी 50च्या पुढे असलं पाहिजे. आणि प्रत्येक कलावंतानं हा जो ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो तो प्रत्येकानं कलावंतानं जर भरला तर शासन मंथली 5000 रुपये असं कलावंतांना शासनातर्फे मानधन.
बऱ्याच ठिकाणी मानधन मिळतही नाहीये आणि ऑनलाईन फॉर्म जे म्हणतायत ते भरलेही जात नाहीये. मग नेट प्रॉब्लेम असेल किंवा मग अन्य काही प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेस काय करावं? आपल्याला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले?
नाही, मी तर अजून सर ऑनलाईन आता मी कालच्या 14 तारखेला फॉर्म भरलाय, कारण बऱ्याचशा लोकांना मी आतापर्यंत सांगत आलोय आणि काही लोकांचे फॉर्म मंजूर पण झालेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा कलावंतांना त्या मानधनाचा लाभ पण आता सध्या मिळत आहे. परंतु आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जर विचार केला, एक जवळजवळ 8 ते 10 वर्षापासून एक जी समिती असते मानधन समिती, जी गठीत झालेली नाही आणि आतापर्यंत ती अजूनही आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये समिती गठीत नाही, तरी पण ग्रामपंचायतच्या स्तरावरून म्हणा किंवा पंचायत समितीच्या थ्रू म्हणा आपण अर्ज दाखल करू शकतात.
आपण खूप छान या ठिकाणी गायन केलं, त्याबद्दल मी माझ्या आमच्या BHAGYASHESH WARTA या युट्यूब चॅनलमधून त्या मार्फत आपलं खूप छान असं कौतुक करतो आणि भावी आयुष्यामध्ये यापेक्षा खूप छान गायन करावं आणि मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आपण गायन केलं पाहिजे. या बाबतीबद्दल आपल्या व आपल्या सर्व टीमला शुभेच्छा देतो. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.